या ठिकाणी अत्यंत दुःखद अशा घटनेचा तपास झाला पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना नव्हे तर या गावात या गावाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लोकप्रिय असणारे असे सरपंच होते गेल्या पंधरा वर्षापासून ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यामध्ये होती आणि मसाजोगच्या एरियामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे त्या सोलर कंपनी मध्ये खंडी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक होणार आज दलित आहे बौद्ध आहे त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंप्लेंट ही पोलिसांनी लोकल घेतली नाही आणि नंतर घेतली असेल तर त्याच्यामध्ये अट्रोसिटी अॅक्ट जो आहे तो लावणं अत्यंत आवश्यक होत एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अट्रोसिटी अॅक्ट लावला पाहिजे परंतु पोलिसांनी काही तो अट्रोसिटीचा गुन्हा लावला नव्हता आज मला कलेक्टर भेटले आणि एसपी नवीन आलेले पण एसपी जे माझी भेट झाली नाही पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अट्रोसिटी तर लागलाच पाहिजे पण संतोष देशमुख यांची अत्यंत दे निगुरून अशा पद्धतीची हत्या झाली आणि दिवसाढवळ्या दुपारी साडेतीन वाजता त्या चेक नाक्यावरून त्याला त्यांना घेऊन गेले आणि तीन तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं आणि साडेसहा वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केलेली आहे माणूस केला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे महाराष्ट्राला हजरवून टाकणारी घटना आहे देशातल्या लोकांना हळहळ वाटावी अशा पद्धतीची घटना आहे आणि फार मोठा कसला वाद नव्हता अशोक सोनवाणी या वाचमेंटला आपण का जा विचारण्यासाठी गेलेल्या संतोष वर अशा पद्धतीने हल्ला झालेला आहे आरोपी चार पकडण्यात आलेले आहेत तीन आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाहीत खरी आहे की महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीस आपलं सीआयडी क्राईम ब्रांच हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाही अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कोणी हल्ला केला कोणी खून केला याची माहिती नसतानाही चोवीस चोवीस तासामध्ये पोलीस त्या आरोपीला पकडून आणतात आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळी आहेत खंडी मागायला गेलेल्या लोकांनी सल्ला केलेला आहे के आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहे परंतु अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही बोलणार आहे मी उद्या गेल्यानंतर आणि गाव अत्यंत संतप्त आहे बीड जिल्ह्यातली जनता अत्यंत संतप्त आहे आपण गुणाला या प्रकरणामध्ये पाठीशी घालता कामा नये जो गुण या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपले इथं धनंजय देशमुख त्यांचे छोटे बंधू आहे गावकऱ्यांची भावना आहे मी संतोष यांच्या मातोश्रीना भेटलो त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिॲक्शन अत्यंत तीव्र होती संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला तर सांगा एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकू शकते पोलिसांना का आरोपी सापडत नाहीत लवकर का लवकर त्याची चौकशी होत नाही आहे आणि अजूनही मला वाटतं की या कुटुंबामधले त्यांचे त्यांची आई आहे त्यांच्या पत्नी आहे त्यांचे बंधू आहेत त्यांची स्टेटमेंट तुमचं घेतलंय का स्टेटमेंट तुमचं आज घेतलंय म्हणजे आता बावीस दिवस होत आले तर एन्क्वायरी सीआय सीआयडीकडे ठीक आहे सीआयडी असो सीआयडी पण पोलिसच आहे पोलीस पण पोलिसच आहे त्यामुळे सीआयडी कडे चौकशी जाण्याची अगोदर असते आता तारखेला गेली मला माहित नाही पण पोलिसांनी ताबडतोब या कुटुंबातल्या तीन चार लोकांची स्टेटमेंट घेणार पण पोलिसांनी ती स्टेटमेंट घेतली नाही सीआयडी चौकशी गेल्यानंतरही अध्यापी यांच्या यांच्या बंधूंचं फक्त आज स्टेटमेंट घेतलेलं आहे त्यांचं घेणार आहेत तर त्या मध्ये आपण स्पष्टपणे सांगा की त्या ठिकाणी गेलेले जे लोक होते ते लोक कोणाचे लोक होते काय आपली माहिती आहे त्या व्यक्तीचं नाव रेकॉर्ड मध्ये अत्यंत आवश्यक आहे कलेक्टरचं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून काय तुमचा जबाब घेतला नाही याची मला आम्हाला माहिती नव्हती पण कलेक्टरांना आम्ही विचारल्यानंतर ते म्हणाले की बाबा जो सुद्धा आहे त्याला काका तुम्ही त्या केसमध्ये घेत नाही त्यांचं म्हणणं होतं की अजून आम्हाला तसं एव्हिडन्स मिळाला नाही अजून कोणाच्या याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं नाही तर आता मला कळलं की आपलं कोणाचं स्टेटमेंट आलेलं नाही आहे तेव्हा त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे नाव घेतलं पाहिजे थे। थे हो ते गुंड गेले होते ते कुणाचे गुंड होते आणि त्या सुतधाराला त्याच्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पकडणं अत्यंत आवश्यक आहे जिल्ह्यामध्ये हैद्रोज घालणारी ही जी टोळी आहे सर्वसामान्य माणसांना त्रास देणारी टोळी आहे या भागामध्ये काही छोटे मोठे उद्योग येत आहेत त्या उद्योगामध्ये काय दहावीस लोकांना पाच पन्नास शंभर लोकांना रोजगार मिळतो आहे अशा पद्धतीची दादागिरी झाली तर असल्या कुठलाही कारखाना किंवा कुलनी या जिल्ह्यामध्ये गावामध्ये येणार नाही त्यामुळे गोल गरिबांना त्या ठिकाणी छोटा मोठा रोजगार मिळतो आणि म्हणून अशा पद्धतीची दादागिरी करणाऱ्या टोळीला ही सुद्धा सबक शिकवून अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे आज मी या ठिकाणी सामाजिक न्याय खात्याचा सा राज्यमंत्री म्हणून जोड आपण जी मागणी केलेली आहे काय नाव श्री श्री देशमुख देशमुख यांनी सांगितलेलं आहे की अमित शाह साहेब जे आपले गृहमंत्री आहे तर महाराष्ट्र सरकारला जर चौकशी करणं किंवा लवकर करता येत नसते तर भारत सरकारनी भारत सरकारच्या गृह खात्याने सुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे अशा पद्धतीची आपण जी मागणी केली सूचना केलेली आहे जरूर मी दिल्लीला दोन तारखेला मी आहे मी जरूर अमित भाई असतील तर त्यांना मी नक्की भेटण्याचा प्रयत्न करणार आहे वग्र खात्याच्या मी बोलणार आहे केंद्राच्या आणि लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये झालेल्या घटनेचा निषेध अनेक ठिकाणी होतो आहे मसाजोग मध्ये झालेल्या घटनेची तीव्र अशा पद्धतीची संतप्त प्रतिक्रिया साऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे आज सिंदगेड राजा या ठिकाणी मोर्चा आहे सर्व पक्षाच्या लोकांनी याला पाठिंबा दिलेला आहे संतोष देशमुख यांची हत्या जी आहे ती हळल करणारी आहे हळ लावणारी आहे आणि अशा पद्धतीनं म्हणजे कसलाही फारसा वाद नसतानाही एवढ्या क्रूरपणे त्यांच्या अंगावरती वार करण्यात आलेली आहे अत्यंत गंभीर अशा पद्धतीची घटना घडलेली गट आहे त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी देशमुख कुटुंबियांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये घटलेली गट घटना ही दुर्दैवी घटना आहे या घटनेमुळे महाराष्ट्राची प्रतिमा कलंकित झालेली आहे आणि बावीस तेवीस दिवस होत आले तरी अजूनही आरोपी पकडले जात नाहीत पूर्णपणे ही, ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळं या घटनेचा लोक तपास लागला पाहिजे सूत्रधाराला लोकला लोक लोगो पकडलं पाहिजे अशाच पद्धतीची रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणूनही माझी मागणी आहे सामाजिक न्याय खात्याचा मंत्री म्हणूनही माझी मागणी आहे की या प्रकरणामध्ये जे गुणी असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना फाशी शिक्षा तर था झाली पाहिजे आणि या कुटुंबियाला या गावाला न्याय मिळाला पाहिजे अशाच पद्धती जशी आपली मागणी आहे त्या मागणीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे या प्रकरणामध्ये माझा पब पक्ष जो आहे हा तुमच्या सोबत आहे मराठा आणि दलित आपण कोणी असलो तरी आपण सगळे गावकरी आहोत आपण महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आपण लोक आहोत महात्मा फुले मानणारे आपण लोक आहोत त्यामुळं या प्रकरणामध्ये आम्ही सगळे जण सगळ्या जाती धर्माचे लोक हे कुटुंबियांच्या पाठीचे आहेत एवढंच या प्रकार सांगतो आणि माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष हा तुमच्या पाठीची जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तो माझा पक्ष तुमच्या पार्टी उभा राहील एवढाच विश्वास देतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र मजा <im> मलाई <im>